आणि आर्थिक मागास पण आहे, त्यांना जरूर सवलती मिळाल्या पाहिजे, त्याला काही दुमत नाही आहे. पण मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तुम्हाला जेव्हा रेस्टॉरंटमध्ये जायचं असतं तेव्हा तुम्ही विचार करता का आपला जातवाला इथं खाऊन घ्या? तुम्हाला तुमच्या जिल्हा जिथं चांगलं लागतं तिथेच जाऊन घुसता, मग कोणाचंही असो. तुम्हाला हार्टचं ऑपरेशन करायचं असेल तर कधी विचार करता का माझा जातवाला याच्याकडे करून घेऊ? त्यावेळी तुम्हाला चांगला डॉक्टर पाहिजे तुमचे प्राण वाचवण्याकरता. मग निवडणुकीमध्ये जाती करता माती कशाला काय? जो आपलं भविष्य बदलवू शकेल, जो आपल्या भागाचा विकास करू शकेल, जो आपल्या शेतकऱ्यापर्यंत पाणी पोहोचू शकेल, जो गावातला रस्ता बनवू शकेल आणि जो शेतकऱ्याच्या तरुण मुलाच्या हाताला काम देऊ शकेल, त्याच्या मागे उभे राहा, त्या पार्टीच्या मागे. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की राणा जगजितसिंहजी पाटील आपल्या सगळ्यांचे उमेदवार आहेत, त्यांच्यामध्ये काम करण्याची क्षमता आहे, या धाराशिव जिल्ह्याच्या विकासाबद्दलची कटिबद्धता आहे. आपण सगळ्यांनी त्यांना प्रचंड मताने विजयी करावं आणि आपली सेवा करण्याची संधी द्यावी अशी विनंती करण्याकरता मी आपल्याकडे आलो आहे. मला अजून चार सभा करायच्या आहेत आणि कोल्हापूरला रात्री पुन्हा कार्यक्रम आहे, त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. माझ्याबरोबर जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. नमस्कार, धन्यवाद.
माननीय श्री नितीनजी गडकरी साहेब यांच्या आपण टाळ्यांच्या गजरामध्ये आणि जयघोषामध्ये आभार व्यक्त करूया.